बुद्ध जयंती दिनी घराघरात आणि प्रत्येक बुद्ध विहारात चला बुद्ध वंदना म्हणूया या उपक्रमास उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळाला.
तथागत गौतम बुद्ध जयंती किंवा बुद्ध पौर्णिमा हा महत्त्वाचा सण आणि उत्सव जगभरात साजरा केला जातो. सोलापुरात बौद्ध साहित्य संमेलन थाटात पार पडल्यानंतर बौद्ध साहित्य मंडळानं भारत आणि पाकिस्तान युद्धाच्या पार्श्वभूमीवर विश्वशांती आणि कल्याणासाठी तथागत बुद्ध जयंती दिनी सोमवारी सकाळी 9 वाजता घराघरात आणि प्रत्येक बुद्ध विहारात चला बुद्ध वंदना म्हणूया हा उपक्रम राबवण्याचं आवाहन केलं होतं. सर्वांनी या उपक्रमात उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन अनोख्या पद्धतीनं सामूहिकपणे एकाच वेळी शहरातील विविध विभागात घराघरात आणि बुद्ध विहारात बुद्ध जयंती साजरी केली. यावेळी तथागत गौतम बुद्ध मूर्ती आणि बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून स्त्री शरण पंचशील बुद्धवंदना घेण्यात आली. बौद्ध अनुयायांनी एकमेकांना शुभेच्छा दिल्या. बुद्धम शरणम गच्छामी, धम्मम शरणम गच्छामी, संघम शरणम गच्छामी हा मंगलस्वर सर्वत्र घुमला असल्याचं धम्ममय वातावरणातून दिसून आलं. बौद्ध साहित्य मंडळाचे अध्यक्ष अण्णासाहेब भालशंकर, सरचिटणीस किरण बनसोडे, समन्वयक डॉक्टर सुरेश कोरे यांच्यासह पदाधिकारी सदस्यांनी विविध ठिकाणच्या बुद्धविहारात उपस्थिती दर्शवली. मिलिंदनगर येथील बुद्धविहारात भंते बी सारीपुत्त यांच्या मंगल उपस्थितीत बुद्धवंदना घेण्यात आली. यावेळी गौतम गायकवाड, चंद्रकांत आखाडे, सिंधू गायकवाड, कुसुम तळमोहिते, दयानंद उघडे, धम्मपाल माने, श्रीनिवास थोरात, बौद्ध साहित्य मंडळाचे सरचिटणीस किरण बनसोडे, देवा उघडे, दयानंद गायकवाड यांच्यासह उपासक उपासिका मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नवी पेठ येथील कामगार शक्ती युनियनच्या कार्यालयात सामुदायिक बुद्धवंदना घेण्यात येऊन बुद्ध जयंती साजरी करण्यात आली. याप्रसंगी ज्येष्ठ कामगार नेते जनार्दन शिंदे, बौद्ध साहित्य मंडळाचे अध्यक्ष अण्णासाहेब भालशंकर, सरचिटणीस किरण बनसोडे, कामगार नेते चांगदेव सोनवणे, भालचंद्र साखरे, डॉक्टर हिराकांत जाधव, केरबा माने, भोगाव ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत बनसोडे, श्रावण भंडारे, नारायण बनसोडे, प्रमोद सोनवणे, संकेत उम्हाळ आदींसह पदाधिकारी, कर्मचारी, कार्यकर्ते उपस्थित होते. नालंदा बुद्ध विहार, वेळुवन बुद्ध विहार, मिलिंदनगर बुद्ध विहार यासह विविध बुद्ध विहारांमध्ये जयंती साजरी करण्यात आली.